साडेतीन शक्तिपीठांपैकी आद्यपीठ सप्तशृंगी गडावर कोजागिरी पौर्णिमेनिमित्त कावडधारकांचे आगमन. साडेतीन शक्तिपीठांपैकी आद्यपीठ मानल्या जाणाऱ्या सप्तशृंगी गडावर कोजागिरी ग पौर्णिमेच्या पार्श्वभूमीवर कावड यात्रेला सुरुवात झालेली आहे. त्र्यंबकेश्वर, भीमाशंकर, नाशिक येथून कावडधारकांनी गडाकडे पायी कावड यात्रा सुरू केलेली आहे. ही यात्रा पंचवटी येथून मध्यरात्री बारा वाजता जल घेऊन सुरू झाली. कावडधारक दिंडोरी तालुक्यातील लखमापूर आणि वणी परिसरात दाखल होत आहेत. अवघ्या आठ तासात पंचेचाळीस किलोमीटरचा प्रवास करून भक्तगण गडावर तीर्थ अर्पण करण्यासाठी पोहोचणार आहेत. गेल्या तीस वर्षांपासून ही परंपरा जपत असलेल्या कावडधारक भुवनेश्वर कापसे यांनी सांगितलं की आम्ही वर्षानुवर्ष न चुकता ही सेवा करतोय. गडावर देवीचं दर्शन आणि तीर्थ अर्पण हे आमचं जीवन ध्येय आहे.
शृंगीगड पायी यात्रा आणि दोन तीन ठिकाणी मुक्काम केला. पहिला मेरी मसरूमध्ये, नंतर रात्र आणि दिवस चालून गडावर दुसरं मुक्कामाचं नियोजन चालू आहे व खूपच आनंद आणि उत्साह वाटतो का वणी गावामध्ये आल्यानंतर असं वाटत नाही का आपण एवढं चाललो आहे.
हं. हं. हं.
हा देवीचा उत्सव आणि मनातला आत्मविश्वास हा खूप अतित.
कावड कुठून आणली?
त्र्यंबकेश्वर.
हां, किती दिवस लागले?
आता दोन दिवस झाले तर आम्ही आता दुसऱ्या दिवशी चाललो आहे गाडीवर.
कुठले आहेत तुम्ही?
त्र्यंबक आता गणेश गावचे आम्ही.
अ,
त्र्यंबकेश्वर मग म तीस किलोमीटर आतमध्ये गाव.
हां, पण मग प्रवास किती किलोमीटरचा आहे?
हं. प्रवास आता काय आम्हाला अंदाज नाही, पण मग म्हणाय गेलं तर आहे आमचं आता ते लय ते लय वर्ष झाले, आम्हाला लक्षात नाही, पण मग जवळजवळ पाच पंधरा पंधरा वीस वर्ष तरी होत आले.
किती वर्ष आहे? काही त्रास होतो का?
नाही व्हायला होते पायाला चुळ चुळ, पण मग काय दुसरं नाही अडचण.
अंबा माता की.
Bureau report, S B N Marathi, Nashik.